मित्रांनो, Shalini Bhakti Sagarमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमाने ऐकणार आहोत श्री नवनाथ भक्तिसार कथामृत अध्याय थर्टी याने तीस. तर कोणी चॅनलला नवीन आलं असेल तर लाल बटनवर सबस्क्राईब करा, ऑलवर क्लिक करा, जास्तीत जास्त जणांना शेअर करा. कुठून कोणत्या गावाहून तुम्ही माझा हा व्हिडिओ ऐकत आहोत आपल्या गावाची कमेंट्स नक्की करा. श्री गणेशाय नमो नमः. अध्याय तिसावा, भर्तरीस दत्तात्रयाचे दर्शन, हातपाय तोडलेल्या शमशांगर राजाच्या पुत्राची व गोरक्ष मच्छिंद्रनाथाची भेट आणि पूर्व इतिहास कसा आहे. गोरक्षनाथ भर्तरीस घेऊन गिरनार पर्वतावर दत्तात्रयाकडे गेल्यानंतर तेथे तो तीन दिवसपर्यंत राहिला. मग दत्तात्रयाची आज्ञा घेऊन गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथाकडे जाण्यासाठी निघाला. त्यावेळेस मला बहुत दिवस झाले मच्छिंद्रनाथ भेटला नाही, म्हणून त्यास एकदा माझ्या भेटीस घेऊन ये असे श्री दत्तात्रयाने गोरक्षनाथास सांगितले. इकडे दत्तात्रयाने भर्तरीस नाथपंथाची दीक्षा देऊन आपला वरदहस्त त्याच्या मस्तकावर ठेवला व त्यास चिरंजीव केले. मग त्याच्याकडून अभ्यास करवला. ब्रह्मज्ञान, रसायन, कविता, वेद ही सर्व व संपूर्ण अस्त्रविद्या शिकवल्या आणि शाबरी विद्येत त्याशी निपुण केले. नंतर नागअश्वत्थाच्या ठाई असलेल्या संपूर्ण दैवताचा आशीर्वाद मिळावा म्हणून त्यास तिकडे पाठवले. तेथे जाऊन भर्तरीने बावन्न वीर अनुकूल करून घेतले. मच्छिंद्रनाथाप्रमाणे त्यासही सर्व देव अनुकूल होऊन वर देऊन गेले. मग भर्तरी श्री दत्तात्रयाने आपल्याबरोबर बद्रिकाश्रमास नेऊन तपश्चर्येस बसवले व आपण गिरनार पर्वती जाऊन मच्छिंद्रनाथाच्या भेटाची वाट पाहत राहिले. मग दत्तात्रयास सांगितले विचारून गोरक्षनाथ निघाल्यानंतर तो गर्भगिरीवर येऊन मच्छिंद्रना मच्छिंद्रनाथास भेटला व त्याने त्यास निरोप दिला सांगितला. मग दत्तात्रयाच्या दर्शनाकरता काही दिवसांनी दोघजण निघाले. ते वेद भरत देशाचा मार्ग लक्षून जात असता कौंडिन्यपूर नगरात गेले. तेथे ते भिक्षेकरता हिंडत असता त्याच्या असे दृष्टीस पडले की तेथील शशांगर राजाने क्रोधविष्ट होऊन आपल्या मुलाचे हातपाय तोडून त्यास गावाच्या चहावाट्यावर टाकून दिले आहे. शशांगर राजा मोठा ज्ञानी, धीट, उदार, सामर्थ्यशाली, सत्वस्थ व तसाच सद्गुणी असताना मुलची इतकी भयंकर दशा करून टाकण्याइतका राजा का रागवला? राजा रागवण्याचे कारण असे आहे की ज्या मुलाचे हातपाय तोडले तो राजाचा औरसपुत्र नसून शंकराच्या आराधनेमुळे तो राजास कृष्ण नदीत प्राप्त झाला होता. पुत्र मिळवण्यापूर्वी बरेच दिवस राजास संतान नव्हती, त्यामुळे तो नंतर निरंतर उदास असे. राजाची ती अवस्था पाहून त्याची स्त्री मंदाकिनी म्हणत असे की मुलांसाठी असे खंती होण्यास बसण्यास अर्थ नाही. नशिबी असेल तर संतान होईल. विचार करून काळजी वाहण्याचे सोडून द्या. चिंतेने शरीर मात्र झिजत चालले जाईल. अशा आशेने संसाराची धूळदाण होऊन जाईल. अशा रीतीने राणीने त्यास उपदेश केला असता त्याचे चित्त स्वस्थ होईना. मग राजाच्या मनात शंकराची आराधना करण्याचे येऊन त्याने प्रधानास बोलावून आणले व राजाचा संपूर्ण कारभार त्याच्या स्वाधीन केला. मग राम रामेश्वरात जाऊन शंकरास प्रसन्न करून घेण्याचा विचार ठरवून राजा स्त्रीसह तेथे जावयास निघाला. तो फिरत फिरत कृष्णाच्या संगमांगावर आला.
तेथे शंकराने त्यास स्वप्नात दृष्टांत दिला की तू काही काळजी करू नको, तुला येथेच पुत्रप्राप्ती होईल. कृष्णा व तुंगभद्रा यांच्यामध्ये माझे वास्तव्य आहे. संगमांगे पार्वतीही आहे. तरी तू आमची पूजा येथे नित्य करीत जा. याप्रमाणे दृष्टांत झाल्यानंतर तो संगमांगावर मित्रडोहीत पाहू लागला असता तेथे एक जुनाट लिंग त्याच्या दृष्टीस पडले. त्याची राजाने मोठ्या समारंभाने अर्चा करून प्राणप्रतिष्ठा केली. हाच रामेश्वर आहे अशी त्यांची निष्ठा जडली. मग तेथे दर्शनासाठी पुष्कळ लोक नित्य जाऊ लागले व जय जय शिव संगमेश्वर असे बोलू लागले. राजा संगमेश्वरी नित्य पूजा करून त्यावर निष्ठा ठेवून कालक्रमित राहिला. तेथून नजदीकच्या भद्रसंगम गावात मित्राचार्य या नावाचा एक विप्र राहत होता. त्याच्या स्त्रियेचे नाव शरयू. ती मोठी पतिव्रता होती. त्यासही पोटी काही संतान नव्हते, म्हणून त्यानेही त्याच संगमेश्वराची शिवाची आराधना आरंभली. इकडे कैलासावर शंकर कित्येक गणांसह बसले असता सुरोचना नावाच्या अप्सरेस शंकराने बोलावून आणले. ती कैलासास आल्यावर शंकराच्या पाया पडून नाचावयास व गावयास लागली. परंतु त्यावेळेस शंकराचे प्रसन्न मुद्रा पाहून ती मोहित झाली. यामुळे नाचताना तिच्या तालासुरात चूक पडली. तेव्हा तिचा हा सर्व प्रकार शंकराच्या लक्षात आला व त्याने तिला सांगितले, सुरोचनेने तुझ्या मनातील हेतू मी समजलो. तू मनाने भ्रष्ट झाली आहेस, म्हणून भद्रसंगमी मित्राचार्य ब्राह्मणाच्या पोटी तुला जन्म प्राप्त होईल. शंकराने सुरोचनेस असा शाप देताच ती भयभीत झाली. स्वर्गच्युत होणार म्हणून तिला फारच वाईट वाटले. शंकराशी रती होण्याचा विचार मनात आणल्याचा हा परिणाम अशी तिची खात्री होऊन तिला परम दुःख झाले. मग तिने शंकराची स्तुती करून उशाप देण्याकरता विनंती केली. तेव्हा शंकरांनी प्रसन्न होऊन सुरोचनेस उशाप दिला की तू आता मृत्यूलोकी जन्म घे. तुझी मनोकामना पूर्ण होण्यासाठी माझा तुला स्पर्श होताच तू स्वर्गीय येशील. याप्रमाणे उशाप वाणी निघताच ती तेथून निघाली व मित्राचार्याची स्त्री शरयू हिच्या उदरी तिचा जन्म झाला. शरयू गरोदर होऊन नऊ महिने पूर्ण होताच ती प्रसूत होऊन कन्या झाली. ती कन्या मूळची अप्सरा असल्यामुळे तिचे स्वरूप अप्रतिम होते. तिचं नाव कंदबा असे ठेवण्यात आले. कंदबा बारा वर्षाची झाली तेव्हा तिच्या बापाने तिच्याकरता वर पाहण्याचा प्रयत्न चालवला, परंतु लग्न करण्याची तिची मर्जी नव्हती. ती रात्रंदिवस शंकराचे ध्यान करण्यात निमग्न असे. शंकराची पूजा करण्यासाठी आई बाप नित्य जात त्याच्या संगमांगे ती नेमाने जात असे. परंतु ती मोठी होऊन तिला जसे समजू लागले तशी ती एकटीही शंकराच्या पूजेस देवालयात जाऊ लागली. एके दिवशी ती एकटीच शिवालयात गेली होती. त्यावेळी देवळात दुसरे कोणी नव्हते. जय शंकर म्हणून शिवाच्या पाया पडून मस्तक जमिनीस टेकताच शंकराने आपले प्रत्यक्ष रूप प्रकट केले. तिला पाहता शिव कामातूर झाला. मग तो तिला धरण्याचा विचार करू धावू लागला.
तेव्हा ती तेथून निसटून पळू लागली. शिवानेही तिच्या मागोमाग धावत जाऊन तिला धरले. पण शंकराचा स्पर्श होताच ती सुरोचना पूर्ववत अप्सरा होऊन स्वर्गास गेली. परंतु कृत्य फसल्यामुळे शंकराच्या भलतीकडे वीर्यपात होऊन रेत कृष्णा नदीत गेले. पुढे शशांगर राजाने स्नान करून अर्घ्य देण्यासाठी हातात उदक घेतले. ते ते वीर्य हातात आले व राजास ओझळीच मनुष्यदेहाचा पुतळा दिसू लागला. मग आपणास शंकराने प्रसन्न होऊन अयोनिसंभव पुत्र दिला असा मनाशी विचार करून अतिहर्षाने घरी जाऊन राजाने तो मुलगा मंदाकिनी राण्याच्या स्वाधीन केले मंदाकिनी राणीच्या स्वाधीन केला व तिला समग्र वृत्तांत निवेदन केला. ब्रह्मदेव, शंकर, विष्णू, इंद्र, बृहस्पती यापैकी कोणीतरी हा अवतार घेतला असावा असे त्यास वाटले. मग राणीने आनंदाने त्यास स्तनाशी लावताच पान्हा फुटून मुलगा दूध पिऊ लागला. त्याचे नाव कृष्णांगर असे ठेवले व रीतीप्रमाणे सर्व संस्कार केले. मग काही दिवस तेथे राहून राजा कौंडिण्यपुरीस गेला. पुढे कृष्णांगराचे वय बारा वर्षाचे झाले तेव्हा त्याचे लग्न करण्याचे मनात आणून राजाने मुलाच्या रूपास व गुणास योग्य अशी कन्या शोधावयास बरीच मंडळी देशोदेशी पाठवली. त्या मंडळींनी अनेक स्थळे पाहिली, पण मुलाच्या योग्य मुलगी पाहून त्यांच्या पाण्यात येईना. मग ते सर्व परत कौंडिण्यपुरीस गेले व त्यांनी सर्व मजकूर राजाच्या कानावर घातला. पुढे काही दिवसांनी मंदाकिनी राणी मरण पावली. तिच्या वियोगाने राजास परम दुःख झाले. राजाने वर्षश्राद्धापर्यंतचे तिचे उत्तरकार्य केले. पुढे राजास मंदानाची पीडा होऊ लागली, पण पुन्हा लग्न करण्याचे त्याचे मन धजेना. शेवटी लग्न करण्याचा निश्चय करून त्याने प्रधानास आपल्याजवळ बोलावले व त्यास आपला मनोदय सांगितला आणि माझ्या योग्य एखादी मुलगी तुझ्या पाहण्यात आहे काय असे विचारले. तेव्हा प्रधानाने सांगितले की पुरोहिताने बऱ्याच मुलीच्या टिपणाच्या नकला करून आणलेल्या आहेत. त्यापैकी घटीत पाहून कोणत्या मुलीशी जुळते ते पाहावे. मग त्याचा विचार करून लग्न जुळण्यास ठीक पडेल. मग प्रधानांनी पुरोहितास बोलावून आणले व मुलीच्या सर्व पत्रिका पाहिल्या. त्यात चित्रकूटाचा राजा भुजध्वज याच्या कन्येशी चांगले जमल. ती मुलगीही अत्यंत रूपवती असून उपवरही झालेली होती. मग ही कामगिरी बजावण्याकरता राजाने आपल्या प्रधानाला चित्रकूटास भुजध्वज राजाकडे पाठवले. त्याने तेथे जाऊन त्या राजाची भेट घेतली व त्यास सर्व मजकूर कळवला. भुजध्वज राजासही ही गोष्ट मान्य झाली. पत्रिका काढून पाहता काही नडण्याजोगे आले नाही. मग त्यास मुलगी देण्याचे त्या राजाने कबूल करताच प्रधानाने पत्र लिहून आपल्या राजाकडे दूत पाठवला. तो कौंडिण्यपुरीस गेल्यावर. मग त्याने दूत पाठवला आणि मग कौंडिण्यपुरी नगरास गेल्यावर तो सर्व काही तेथले पाहायला लागला. मग प्रधानाने सांगितले, पुरोहिताने बऱ्याच मुलीच्या टिपण्याच्या नक्कल करून आणलेल्या आहेत. त्यापैकी घटीत पाहून कोणत्या मुलीशी लग्न जुळते हे पाहावे. मग त्याचा विचार करून लग्न जुळण्यास ठीक पडेल. प्रधानाने पुरोहितास बोलावून आणले. मुलींच्या सर्व पत्रिका पाहिल्या. त्यात चित्रकूटाचा राजा भुजध्वज याच्या कन्येशी चांगले जमले. ती मुलगीही अत्यंत रूपवती असून उपवर झालेली होती. मग ही कामगिरी बजावण्याकरता राजाने आपल्या प्रधानाला चित्रकूटास भुजध्वज राजाकडे पाठवले.
त्याने तेथे जाऊन त्या राजाची भेट घेतली व त्यास सर्व मजकूर कळवला. भुजध्वज राजासही ही गोष्ट मान्य झाली. पत्रिका काढून पाहतानाही नडण्याजोगे आले नाही. मग त्यास मुलगी देण्याचे त्या राजाने कबूल करताच प्रधानाने पत्र लिहून आपल्या राजाकडे दूत पाठवला. तो कौंडिण्यपुरास गेल्यावर पत्र वाचून शशांगर राजास परमानंद झाला. तो लग्नासाठी चित्रकूटास गेला. लग्न सोहळा उत्तम प्रकारे पार पडला. नंतर भुजावतीस स्त्री घेऊन राजा आपल्या नगरात परत आला. त्यावेळी भुजवती वय तेरा वर्ष, कृष्णगर पुत्राचे वय सतरा वर्ष होते. एके दिवशी अशी गोष्ट घडून आली की सापत्न्य पुत्राची व तिची नजरानजर झाली. त्यापूर्वी तिने त्यास निरखून पाहिले नव्हते. एके दिवशी राजा शिकारीस गेला असताना राजपुत्र वावडी उडवावयास बाहेर पडला होता. त्यास पाहताच भुजावती कामाने व्याकुळ झाली. मग तिने दासीस बोलावून सांगितले की तो पलीकडच्या घरी वावडी उडवीत आहे, त्यास मजकडे घेऊन ये. आज्ञा होताच दासीने कृष्णगराजवळ जाऊन तुला तुझ्या सापत्न्य मातेने बोलावले आहे असा निरोप कळवला. आईने निरोप पाठवला म्हणून राजपुत्र आनंदाने दासीस मागे भुजावतीकडे गेला. त्यापूर्वी तो एकदाच तिच्या भेटीस गेला होता. त्यानंतर ही दुसरी भेट बहुत दिवसांनी होण्याचा योग येत असून आपली माता आपणास बोलावून नेत आहे म्हणून आपले भाग्य उदयास आले असे त्यास वाटू लागले. त्यावेळी भुजावती रंगमहलाच्या दाराशी त्याची वाट पाहत उभी राहिली होती. इतक्यात दासी कृष्णगरास घेऊन तिकडे आली व राजपुत्रास भुजावती दाखवून निघून गेली. कृष्णागर सापत्न्य आईजवळ गेल्यावर त्याने आईस नमस्कार केला. परंतु कामाने व्यथित झाल्यामुळे तिने हा आपला मुलगा आहे हा विचार एका बाजूस ठेवून अन्य नजरेने कृष्णगराकडे पाहिल्याने तो मनात दचकला. ती त्याच्याजवळ जाऊन व त्याचा हात धरून मला या वेळेस भोग देईल, माझा काम शांत कर असे तिने त्यास उघड सांगितले. तसेच त्याने वश व्हावे म्हणून तिने दोन शब्द बोलून बराच आग्रह केला. त्यावेळी कृष्णगराने संतापून तिची भीड न धरता तिला अतिशय फजित केले. तो तिला म्हणाला, तू माझी प्रत्यक्ष सापत्न्य माता आहेस. असे असता तू आज मजशी पापकर्म करावयास प्रवृत्त झाली. तू काय रानातले जनावर आहे? स्त्रियांची जात अमंगळ व तू दुष्ट, त्या कसा अनर्थ करून सोडतील याचा नेम नाही. असे बोलून हात झिडकावून तो पुन्हा पतंग उडवावयास गेला. त्यावेळी कामाने आपला अमंगल भुजवतीवर बसवल्यामुळे ती देहभान विसरली होती. जेव्हा हा आपला सापत्न्य पुत्र आहे असे तिच्या पूर्ण लक्षात आले तेव्हा ती भयभीत होऊन गेली. तिने दासीस बोलावून सांगितले की मगाशी मी तुझकडून जो पुरुष आणवला तो कोणी परका नसून माझा सावत्र मुलगा होता. यामुळे मोठ्या अनर्थाची गोष्ट आपल्या हातून घडली आहे. आता तो राजास ही हकीकत सांगेल व तो ऐकल्यावर राजा माझा प्राण घेतल्या वाचून राहणार नाही. या वास्तव आता विष खाऊन आपणास जीव घात करावा हे चांगले, म्हणजे ही घाणेरडे गोष्ट उकळण्यास येणार नाही. तर असा हा नवनाथ कथामृत सारमधला अध्याय तिसावा होता. तर मी तो तुम्हाला श्रवण करवला. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.